तर नमस्कार, राम राम मंडळी. तर मित्रांनो, खूप सारे मित्रांचे कमेंट येत आहे की भाऊ, तुम्ही ब्लॉग व्हिडिओ का बनवत नाही? तर माझा असा विचार आहे की आपण ब्लॉग व्हिडिओ बनवला पाहिजे. बघू शकतो मित्रांनो, भाग्यश्री काय करू राहिली? चपला धुवू राहिली.
बघा मित्रांनो, काय हाल चालले.
बघा मित्रांनो, आम्ही आता वावरामध्ये गेलो होतो. वावरामध्ये बघू शकतो आमचे असे हाल आहे. बघू शकतो मित्रांनो, आमचे पाय पूर्ण भरलेले आहे. शेतकऱ्याची हालत अशी हो. तर दादांना खूप साऱ्या लोकांचे कमेंट होत आहे की दादा, तुम्ही ब्लॉग व्हिडिओ बनवत नाही, की नुसते शॉर्टच व्हिडिओ बनवतात का? शॉर्टमध्ये तुम्हाला इन्कम जादा मिळते की लॉंगमध्ये इन्कम जादा मिळते? खूप सारे असे प्रश्न पडले. तर मित्रांनो, खरं जर सांगायचं गेलं ना की शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढी इन्कम नाही आहे जेवढी इन्कम आपल्याला लॉंग व्हिडिओमध्ये असते. तर मी बी विचार केलेला आहे की लॉंग व्हिडिओ, जसं माझे व्ह्युअर्सचे, माझे फॅमिलींचे मला कमेंट येत आहे की दादा, लॉंग व्हिडिओ का नाही बनवत आहे, ब्लॉग का नाही करत आहे? तर मी आजपासून ब्लॉग बनायला चालू करतो आहे. तर ज्यांना कोणाला बी माझे ब्लॉग जर आवडले तर लाईक, कमेंट, शेअर करा. आणि न्यू न्यू ठिकाणचे तुम्हाला ब्लॉग दाखवा. मी शेतीविषयी दाखवणार, दुसरं काही नाही. तर ब्लॉग आवडले तर लाईक, कमेंट करा. आणि हा, प्लीज माझ्या ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की बा तुम्हाला ब्लॉग बघायला आवडेल की नाही आवडेल. कमेंट करून सांगा. हा हा या ना. बाय.